ही आहे आळंदी आणि आम्ही आता आलो ज्ञानेश्वराचं दर्शन घेण्यासाठी. ही सर्व आहे गाड्याची पार्किंग. मी खात नाही बा.
आणि हा आता भाभी काय म्हणली, माझी पोरं हजार रुपयाचा शर्ट घालतात, हे घालतात, नवऱ्याने का भीक मागितलं त्यांच्याकडे पैसे यायचे हा.
बघा, हा आळंदीचा परिसर आहे आणि पूर्ण ही गाड्याची पार्किंग लागलेली आहे. हे भक्तांसाठी धर्मशाळा आहे.
आधी इकडे मंदिराकडे जाऊन येऊ. चला मंदिराकडे जाऊन येऊ. हा
हा मंदिराकडे जाणारा मार्ग आहे आणि आम्ही आता मंदिराकडे निघालोय. ही आहे आळंदीची बाजारपेठ. बघा, फुल गर्दी आहे. हा मंदिराचा मार्ग.
असं हळूहळू बोलला कसं व्हायचं तुम्ही?
बोलायत नाही का मोठ्यानं मला?
बोलावं लागतंय. काय ब्लॉगर बनणार तुम्ही?
हे आहे मंगल कार्यालय भक्त निवास. हे ज्ञानेश्वर मंदिर आलं बघा. आणि ही ज्ञानेश्वरच्या म्हणजे परिसरातला हा परिसर म्हणजे परिसराचा भाग आहे हा. हे बघा, लाल अक्षरात लिहिलेलं श्री ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिर. हे आहे ज्ञानेश्वर महाराज संजीवन समाधी मंदिर. हे आहे महाद्वार आहे. हे महाद्वार आहे.
थोड्याच वेळात इथे आम्ही मंदिरात प्रवेश करणार आहोत. हे मुख्य द्वार. हे सर्व भक्त जमा झालेले आहेत. हे बघा, हे मुख्य मंदिर आहे ज्ञानेश्वरांचं.
तिकडून तिकडून
लय वेळ लागते की
इथंच टाकू का?
नाही नाही, तिकडं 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 जाऊ आपण. ही ज्ञानेश्वराची पालखी आहे इथं. हे बघा, भक्त मंडळीची भरपूर गर्दी आहे. श्री गुरु हैबतराव हैबत बाबा. पालखी सोहळा चालू केला.
पालखी सोहळा हैबत बाबांनी चालू केलेला आहे प- पूर्वी.
हा, मग त्यांचे गुरु तर नाहीत ना तिथं? ते माणसानं सांगितलं आम्हाला ज्ञानेश्वर महाराजांचे गुरु आहेत म्हणून. असं आहे का? म्हणजे ही अशी खरी
सगळी तुम्हाला जी माहिती आहे हैबत बाबाची ती सर्व यांच्याकडे भेटेन.
हा
ही मंदिराचे पुजारी आहेत.
तिसरे भाऊ कोण हो माझ्या लक्षात यायचे नाही.
पुजारी आहेत बाब
ज्ञानेश्वर, सोपान आणि
निवृत्तीनाथ
निवृत्तीनाथ महाराज.
निवृत्तीनाथ महाराज.
निवृत्तीनाथ महाराज ज्ञानोबराचे गुरु.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
सोपान सोपान आहेत, सोपान आहेत ज्ञानेश्वराचे गुरु.
काय कोण
सोपान
नाही, निवृत्ती महाराज, निवृत्तीनाथ.
म्हणलं?
निवृत्तीनाथ महाराज आहेत ना, तुम्ही ज्ञानेश्वर वाचित नाहीत का आजी?
वाचलेले दिवस झाले, विसरून गेले.
लय दिवस झाले.
त्यांचं घ्या ना मुलाखत थोडी बाबांची.
नका नका, हो नाही
अहो सांगा ना, आम्हाला माहिती पाहिजे हो.
हो नाही,
हे बाबांचे पुजारी आहेत.
हो माहीत नाही मग खरंच.
थोडक्यात सांगा, थोडक्यात
थोडक्यात ऐका ना.
थोडक्यात काय नाही सांगितलं ते,
थोडक्यात सांगा,
हा मी आहे. हा बरं थांब.
अहो सांगितलं ते ते.
सोपान काका म्हणते, सोपान काका गुरु आहेत म्हणे आजी.
तिकडे. हो माऊली, काही नाही काही नाही काही नाही.
थांब, ऐका दोन मिनिटं.
हो माऊली, काहीच नाही.
हैबत बाबाची जी माहिती थोडी पाच मिनिटं बोल मी ऐका.
उगं थोडं सांगा, पाचच मिनिट.
हो नाही मग खरंच हसलं
असं नाही हो, असं नाही करायचं.
नाही नाही.
भक्ताला निराश नाही करायचं बरं का. आम्ही भक्त आहेत ना.
यांना मुलाखत घ्यायची घ्यायची हैबत बाबाची काय म्हणते
हैबत बाबाचे ज्ञानेश्वराबद्दल थोडंसं सांगा की पाच
नाही नाही, हैपत बाबाची नाही,
थोडं सांग.
मिनिट.
हैबत बाबाचं, हैबत बाबा.
ज्ञाने माऊलींचे गुरु कोण होते?
व्हिडिओ चालू करा, व्हिडिओ चालू करा.
चालूच आहे. मग कशाला इथं राहिला हो?
हे पळून चालला, पळून चाललेत कशाला इथं देवाची भक्ती करायची मग?
आजी तसं नाही, ते भक्तीचा विषय नाही.
हा.
पोरं लाजत येतो. संस्थेचे विद्यार्थी, संस्थेचे विद्यार्थी तुम्हाला कधीच मीडियावर त्याच्यावर दिसत नाही, माहिती का?
लाजायचं नसतंय, माहित आहे ते.
तुम्ही बी लय सोशल मीडियावर पण तेवढं वय असताना हा
एक आनंद त्यांचं युट्यूब चॅनल असेल,
हा?
बरोबर आहे, तेवढं वय
कसं ही जगाला बी माहिती मिळावं लागेल ना.
नाही नाही बरोबर आहे.
हा, ज्यांचं येणं होत नाही ते व्हिडिओ तर बघतील ना.
हा बरोबर. युट्यूबला टाकतो.
हा, युट्यूबवर पावणे दोन हजार फॉलोअर.
किती सबस्क्राईब हो. काय पुढे शिक्षक होता का पहिलं, काय होता का?
इंस्टाग्राम.
नाही, एम ए झालं माझं, पण नोकरी करू दिली नाही घरच्यांनी.
हा
हा,
बापरे, त्या काळात लय लवकर पोस्टवर गेला असता मोठ्या.
हां, नाही करू.
एम ए म्हणल्यावर भरपूर शिक्षण झालं.
मग साहेब होते ना नायब तहसीलदार,
वडील आपलं आप- आप- हे काय करते मालक?
मालक नायब तहसीलदार होते ते, आता गेले नाहीत का बोलून?
हा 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 हा.
मग ठेव का इथंच आहेत की मुली आता दोन माझ्या, ती नात आहे, ही मालक आहेत.
हे तुमचं कुटुंब आहेत का सगळे? हा का?
हां, पण ते नोकरी करू दिली नाही त्यावेळेस.
त्यांना त्यांना बरोबर प्रश्न पडला.
हां मग <laughs>
चला येऊत का?
चला
का ब इथं बसायचं का आपल्याला?
चला,
चला.
माहिती सांगा म्हणत होतं का त्यांनी पोरायला, की पोरं लाजायलेत. तर त्यानं म्हणलं लाजायलेत म्हणलं पोरं, त्याच्यामुळे सांगणार झाले. मग तुम्ही शिक्षक आहो का, तुम्ही सोशल मीडियावर आहो का? हो, मी म्हणलो हो.
अगं दीदी,
आपल्याला कुठं जायचं, कुठं जायचं?
अगं दर्शन दर्शनवारीकडे.
माऊली अन्नपूर्णा आहे. नाही, अन्नपूर्णा आहे ते. दर्शनाला अशी लाईन लागलेली आहे. आम्ही पण लाईन मध्ये उभ्या राहिलो.
दीदी.
हे मंदिर आहे मुख्य ज्ञानेश्वर महाराजांचं.